अपेक्षा. आज नयनाचे मामा अचानक तिच्या घरी आले. नयनाचे मामा त्या शहरातच राहायचे, पण काही कामानिमित्त जाणे येणे जरा कमीच व्हायचे. मामा आल्याने नयनाच्या आईला खूप आनंद झाला. तिचे बाबा मामाला म्हणाले, काय रे सुधाकर, आज अचानक आलास? आत्ताच माझं जेवण झालं बघ. आधी सांगितलं असतं तर सोबतच जेवलो असतो. सुधाकर म्हणतो, इथे जवळच काम होतं मला, एका मित्राच्या घरी आलो होतो. तेव्हा कळलं की त्याच्या भाच्यासाठी स्थळ बघत आहे. आपण सुद्धा आपल्या नयनासाठी स्थळ बघत आहो, म्हणून एकदा पाहण्याचा कार्यक्रम झाला असता तर बरं झालं असतं. आणि योगायोगाने आज तो त्यांच्या घरी आलेला आहे. त्यावर नयनाची आई म्हणते, पण आजच्या आज थोडी घाई नाही का होणार पाहण्याची? सुधाकर म्हणतो, मी त्याला बघितलं तेव्हाच तो मला आवडला. चांगली नोकरी आहे, मेहनती मुलगा आहे, आत्मविश्वास तर अगदी चेहऱ्यावरून ओसांडून वाहतो. मला तर खूप चांगला वाटला मुलगा, म्हणून वाटलं आजच बोलावलं तर बरं होईल. असंही आज मी इथेच आहे. या स्थळाला होकार द्यायचा की नकार ते आपण नंतर ठरवू. आधी मुलगा पाहायला काय हरकत आहे? नयनाचे बाबा म्हणतात, ठीक आहे, बोलावून घे त्यांना, पाहून तरी घेऊ. बाबांचे बोलणे आतमध्ये बसलेल्या नयनाला ऐकले होते. आई रूममध्ये येऊन तिला म्हणाली, नयना, आज कुठेच बाहेर जाऊ नकोस, आज तुला पाहायला घरी पाहुणे येणार आहेत. नयना म्हणते, मला नाही बघायचा हा मुलगा. आधी त्याची नीट चौकशी करा म्हणावं आणि मग बोलवा. आणि मला मुलगा कसा हवा आहे ते मी आधीच सांगितलं आहे तुम्हाला, मग असं अचानक का ठरवता तुम्ही? आई नयनाला समजावत म्हणते, हे बघ, मामाने स्वतःच बघितले मुलाला आणि फक्त एकदा पाहून घेऊयात तो म्हणतोय म्हणून. पाहिला काय हरकत आहे? तुला आवडला तर तू सांग आम्हाला. नयना वैतागून जागेवरून उठली आणि आईला मदत करू लागली. त्यानंतर आईने तिला एक छानशी साडी नेसायला दिली. नयना तयार होईपर्यंत पाहुणेसुद्धा आले. मामाचे मित्र आणि त्यांचा भाचा दोघेच आले होते. थोडं बोलणं झाल्यावर नयनाला बोलवण्यात आलं. नयना हातात चहाचा ट्रे घेऊन बाहेर आली. सगळ्यांना चहा दिला आणि समोरच जाऊन बसली. गोऱ्या रंगाची, दिसायला सुंदर अशी नयना पाहता क्षणी पाहायला आलेल्या मुलाला निशांतला आवडली. मामाच्या मित्राने नयनाला एक दोन प्रश्न विचारले. त्यानंतर नयना तिच्या रूममध्ये निघून गेली. हॉलमध्ये मोठ्यांच्या गप्पा सुरू होत्या आणि नयनाला त्यांचा आवाजसुद्धा तिच्या रूममध्ये स्पष्टपणे ऐकायला येत होता. नयनाच्या बाबांनी निशांतला विचारले की तुम्हाला मुलीकडून काय अपेक्षा आहेत? तो म्हणाला, माझ्या काही फारशा अपेक्षा नाहीत, फक्त मुलगी समजूतदार हवी आणि माझ्या आईशी मिळून मिसळून वागणारी हवी. माझे बाबा गेल्यावर माझ्या आईने मला मोठ्या कष्टाने वाढवलं आहे, त्यामुळे माझ्या बायकोने आईचे मन जपावे अशीच माझी इच्छा आहे. त्यानंतर थोड्या वेळाने पाहुणे निघून गेले. मामाला काही काम असल्याने तो सुद्धा त्यांच्यासोबतच निघून गेला.
ते गेल्यानंतर नयनाची आई बाबांना म्हणाली, बघितलं ना मुलगा किती कष्टाने इथपर्यंत पोहोचला आहे. हा नक्कीच भविष्यात काहीतरी मोठं करून दाखवेल. होतकरू मुलगा वाटतो. विचार करायला काही हरकत नाही. त्यावर बाबांनी सुद्धा होकारात मान डोलवली. आई नयनाला म्हणाली, कसा वाटला मुलगा? त्यावर नयना म्हणाली, मला नाही लग्न करायचं त्याच्याशी. नोकरी पण साधीच आहे त्याची. आणि मला खूप श्रीमंत नवरा हवाय, जो मला महिन्यातून एक दोनदा बाहेर फिरायला घेऊन जाईल, आठवड्यातून एक दोन दिवस हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जाईल आणि माझे सगळे हट्ट पुरवणारा असा मुलगा हवाय मला. असं कुठे असतं का नयना? मुलगा श्रीमंत असून चालत नाही, फक्त चांगल्या स्वभावाचा सुद्धा असावा लागतो. आणि तुझ्या मनाप्रमाणे कुठे मिळेल असं स्थळ? बाईचा जन्म म्हटला की घरच्या जबाबदाऱ्या आल्याच. असं नुसतं बाहेर खायला आणि महिन्यातून एक दोनदा फिरायला कुणी लग्न करतं का? मिळेल गं आई, ते टीव्हीत नसतं का, त्यांना घरी काहीच काम करावं लागत नाही, नुसते चांगले चांगले कपडे घालून फिरतात त्या. आई म्हणते, अगं ते सगळं खरं नसतं. तुला आता समजायला पाहिजे. तू एकटी म्हणून खूप लाड केले आम्ही तुझे. सासरीसुद्धा कुठली जबाबदारी उचलावी लागणार नाही असं नसतं. बाई माणसाने जे मिळेल त्यातच नेटका संसार करावा. आणि तो मुलगा पण चांगला वाटला गं आम्हाला. नयना म्हणते, काही चांगला नव्हता. त्याला फक्त घर काम करणारी एक मोलकरीण हवी आहे. कसा म्हणत होता आईचं मन जपणारी मुलगी हवी म्हणून. त्याला फक्त आईची सेवा करणारी मुलगी पाहिजे. नयना हे बोलली आणि मागे बघते तर निशांत उभा होता. त्याच्या बाईकची चावी तो घरातच विसरला होता म्हणून पुन्हा घ्यायला आला होता. नयनाचे बोलणे ऐकून त्याला खूप वाईट वाटले. तो आला आणि चावी घेऊन निघून गेला. नयनाला मात्र त्यांनी आपले बोलणे सगळे ऐकले याचे काहीच वाटले नाही. त्यावर आई नयनाला खूप रागावली आणि म्हणाली, तुझ्या खूप चुकीच्या अपेक्षा आहेत नयना. लवकरच जागी हो आणि लक्षात ठेव की लग्न म्हणजे काही खेळ नाही. नाहीतर चांगलं स्थळ नाकारशील आणि भविष्यात पश्चाताप करण्याची वेळ येईल. नयनाने मात्र आईचे बोलणे अजिबात मनावर घेतले नाही. नयना आधीपासूनच हट्टी होती. तिला मात्र तिचे नटणे, मुरडणे, मैत्रिणींसोबत फिरणे एवढंच आवडायचं. दिसायला सुंदर पण स्वभावाने खूपच गर्विष्ठ होती. आता 25वं वर्ष लागल्याने तिच्या आईबाबांनी तिला लग्नाचे मनावर घेतले होते. पण तिच्या अपेक्षा काहीतरी वेगळ्याच होत्या. तिच्या एक दोन मैत्रिणींचे लग्न झाले होते आणि लग्नानंतर घरची जबाबदारी आल्याने त्यांचं मैत्रिणींशी संपर्क कमी झाला होता. काय तर वेळच मिळत नाही म्हणून. नयनाला वाटायचे की एकत्र कुटुंबात लग्न केलं की आपलीही हीच गत होईल. तिची एक मैत्रीण एका चांगल्या श्रीमंत घरात सून बनली होती. दर आठवड्याला तिचे चांगले चांगले फोटो सोशल मीडियावर असायचे. कधी जेवताना तर कधी बाहेर फिरताना तर कधी आणखी काही.
नयनाला सुद्धा वाटायचे की आपल्याला सुद्धा याच्यासारखा श्रीमंत नवरा भेटायला हवा, जेणेकरून आपल्याला घरातील काहीच कामे करावी लागणार नाही, फक्त चांगले चांगले कपडे घालून मिरवायचे. आणि तेव्हापासून नयनाने घरी सांगून ठेवले होते की तिला खूप श्रीमंत नवरा हवाय, जो तिच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करेल. सुरुवातीला तिच्या आईबाबांना वाटले की आज ना उद्या नयनाला आपणहून कळेल की तिच्या या अपेक्षा चुकीच्या आहेत. पण नयना मात्र कुणाचेही काहीही ऐकून घेत नव्हती. त्यानंतर एक दोन स्थळे आणखी आली, त्यांच्याकडूनही होकार असल्याचे कळवले गेले. नयना मात्र काही केल्या लग्नाला तयार होत नव्हती, म्हणून नाईलाजाने तिच्या बाबांनी सुद्धा लग्नाला नकार दिला होता. त्यानंतर सुद्धा नयनासाठी लग्नाला अनेक स्थळे आली, पण नयनाने मात्र सगळ्या स्थळांना नकारच दिला. तिचे आई वडील तिला समजावून सांगायचे, पण त्यांना तिच्यावर लग्नाची जबरदस्ती सुद्धा करायची नव्हती, कारण तिचं जबरदस्तीने लग्न लावून दिलं असतं तर पुढे जाऊन दोघांचे पटले नाही तर नयनाने तिच्या आईवडिलांनाच दोषी मानलं असतं. नयनासाठी कितीही स्थळे आणली तरीही ती नाहीच म्हणायची. त्यामुळे आता नातेवाईकही तिच्यासाठी स्थळ आणून कंटाळली होती. त्यामुळे आता एवढी स्थळंसुद्धा येत नव्हती. असे करता करता नयनाला 29वं वर्ष लागलं. आता तरीही तिचं लग्न झालं नव्हतं. आई बाबा सतत काळजीत असायचे, पण तिला मात्र अजूनही त्यांची फारशी काळजी वाटत नव्हती. अजूनही नयना ऑफिस आणि मैत्रिणींमध्येच राहायची. त्यानंतर मात्र तिला एक तिची मैत्रीण भेटली, जी लग्नानंतर वेळ मिळत नसल्याने त्यांच्या संपर्कात राहिलेली नव्हती. नयनाला नेहमीच वाटायचे की लग्न झाल्यावर तिला नुसतं घरकामात जुंपलं असेल म्हणून तिला जास्त वेळ मिळत नसेल मैत्रिणींशी बोलायला. आज ती तिचा नवरा आणि मुलासोबत बाहेर जेवण करायला आलेली होती. नयना तिला भेटली आणि तिला खूप आनंद झाला. तिने आनंदातच तिच्या नवऱ्याशी नयनाची ओळख करून दिली. तिचा नवरासुद्धा नयनासोबत खूप चांगल्या पद्धतीने बोलला. तिचा मुलगासुद्धा तिला बोबड्या बोबड्या बोलीत मावशी मावशी म्हणत होता. नयनाची मैत्रीण खूप आनंदात दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरून आनंद अगदी ओसांडून वाहत होता. नयनाला नवलच वाटले. तिने विचार केला की मैत्रिणीला घरातील कामांपासून वेळ मिळत नसल्याने ती कोणाच्याही जास्त संपर्कात नसेल म्हणून. पण तिला पाहून नयनाला कळालं होतं की ती स्वतःच्या संसारात खूप आनंदी आणि समाधानी आहे. आणि ती हे संसाराचं सुख भरभरून ओंजळीत घेण्यात व्यस्त असल्याने तिला जास्त वेळ मिळत नसेल. आज तिला इतक्या आनंदात पाहून नयनाच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्या दिवशी दिवसभर नयनाने मैत्रिणीचाच विचार केला. तिला जे मिळालं होतं त्यात ती खूप समाधानी होती. पण नयनाने मात्र आपल्या अवास्तव अपेक्षांमुळे स्वतःच्या कक्षा कधी विस्तारल्याच नव्हत्या. पण आता मात्र तिला तिची चूक कळून येत होती. एके दिवशी तिच्या ऑफिसमध्ये त्यांच्या नवीन मॅनेजिंग डायरेक्टरसाठी एक कार्यक्रम आयोजित केला होता. नवीन बॉसचे नाव अजूनही कोणालाही कळालेले नव्हते. कार्यक्रम सुरू होण्याच्या काही वेळ आधीच त्याचे नवीन बॉस ऑफिसमध्ये येऊन पोहोचले होते. आणि जेव्हा नयनाने बॉसला बघितले तेव्हा ती अवाकच झाली, कारण तो निशांत होता.
ज्याला नयनाने मध्यमवर्गीय असण्यावरून लग्नाला नकार दिला होता. निशांत ऐटीत चालत येत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक वाटत होती. नयनाने त्याला पाहिले आणि पाहतच राहिली. कार्यक्रम सुरू झाला आणि ऑफिस स्टाफने निशांत सरांना बोलायला विनंती केली आणि निशांत सर म्हणायला लागले, हॅलो एव्हरीवन, तुम्ही आज माझे इतके जोशात स्वागत केले त्याबद्दल खरंच thank you so much. माझा इथवर पोहोचण्याचा प्रवास खरंच सोपा नव्हता. मी देखील तुमच्यासारखं स्ट्रगल केलं आहे आधी, पण मेहनत करत गेलो आणि बरंच काही अचीव झालं. पण या सर्वात माझी सोबत दिली ती म्हणजे माझ्या बायकोने. माझ्या यशात सर्वात मोठा वाटा माझ्या बायकोचा आहे. तिने मला माझ्या संघर्षाच्या दिवसात मोलाची साथ दिली. तिने कधीच मला घरची जबाबदारी जाणवू दिली नाही. सर्व काही समर्थपणे सांभाळले. म्हणूनच तिच्या भरवशावर घराची जबाबदारी टाकून मी निश्चिंतपणे माझ्या कामात लक्ष देऊ शकलो. म्हणूनच मी आवर्जून तिचे आभार मानतो. आता मात्र नयनाला तिच्या वागण्याचा खूपच पश्चाताप झाला. आपला हट्ट किती चुकीचा होता हे तिला कळून चुकलं. फक्त श्रीमंतीचा हट्ट करून भागत नाही, तर त्यासोबत जी जबाबदारी आपल्यावर येते ती सुद्धा आपल्याला पेलवायला हवी हे तिला कळून चुकलं. संसार म्हणजे फक्त बाहेर फिरणे किंवा मिरवत बसणे नसून नवरा बायकोने एकमेकांना भक्कमपणे साथ देणे हे सुद्धा तिला कळून चुकलं. त्या दिवशी जेव्हा संध्याकाळी ती घरी आली तेव्हा तिची आई तिच्याजवळ आली आणि म्हणाली, नयना, मला माहीत आहे की तू काही ऐकणार नाहीस, पण मी तुझी आई आहे म्हणून तुला समजावून सांगणं हे माझं काम आहे. आज तुझ्या बाबांच्या मित्राने तुझ्यासाठी एक चांगलं स्थळ आणलं आहे. मुलगा चांगली नोकरी करतो. घरी तो, त्याचे आई-बाबा आणि लहान भाऊ असतो. मुलगा चांगला आहे, फक्त तू मनावर घे आणि तुझा तो श्रीमंत नवरा हवा आहे हा हट्ट सोडून दे. त्यावर नयना म्हणाली, मला मान्य आहे आई. तुम्ही जो मुलगा माझ्यासाठी पसंत कराल त्याच्यासोबत लग्न करायला मी तयार आहे. पाहुणे कधी येणार आहे त्याची फक्त मला कल्पना द्या, म्हणजे मी ऑफिसमधून सुट्टी घेऊन येईल. नयनाकडून होकाराची अपेक्षा नसलेल्या तिच्या आईला होकार ऐकून आनंद झाला. नयनामध्ये अचानक हा बदल झालेला पाहून आईला जरा आश्चर्यही वाटलं. आई आनंदातच तिच्या बाबांना हे सांगायला गेली. नयना मात्र अजूनही मनात विचार करत होती, आपण किती आणि कुठे चुकलो याचा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.